गुड मॉर्निंग सगळ्यांना. Meena Kale आपल्या चॅनलमध्ये स्वागत करत आहे तुमचं. आणि सकाळचं टायमिंग आहे, सगळी काम देवपूजा वगैरे आवरली, डबा झाला, कपडे झाले आणि आत्ता माझी देवपूजा झाली आणि म्हटलं चला आता व्हिडिओला सुरू करूया. तर सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि परत आता पावसाने चालू केले. काल जरा थोडा उघडलेला, आता परत तो चालू झाला. तर पाऊस बघा कसा आहे तो, बारीक बारीक आताच चालू झाला. आणि माझी कामं सगळी झाली. आता फक्त कुकर लावायचा आणि एक पातळ आमटी. तर असं आहे नवीन सकाळ. इथे तर तुम्हाला गाडीवर चॅनल चिन्ह दिसतंय आमच्या सरांचं चॅनल आहे तो. इकडे बघा झाडांना तशी कमी फुलं मिळत आहेत जराशी. पावसाळ्यात मी सुरुवातीला कट पण केलेली झाडं आणि आता पाऊस लागला की जरा फुलं कमीच असतात. तर अशी ही पावसाची सुरुवात आहे. गणेशवेल आणून प पंधरा दिवस झाले लावून आणि छानसा वाढलाय. दोन्ही रोपं एकाच कुंडीत लावून टाकली आणि वरपर्यंत तो पोचलाय. आता त्याला मस्त अशी फुलं येणार थोड्या दिवसांनी. तर अशी आहे ही सकाळची सुरुवात. दुपारचे वाजलेले आहेत साडेबारा आणि चाललेलं आहे माझं आमटी बनवायचं. तर पाऊस तर बाहेर भरपूर चालू आहे आणि आमटी बनवते कशाची, तर मी शेवग्याची शेंग कुकरला लावले डाळ घालून, ते कुकरमधनं काढायचे. आता फक्त फोडणी देणार आहे. तर टाकले जिरे. असं आता माझं काम चालू आहे आणि नंतर मग दुपारी जेवायचं एक वाजता. आणि असं माझं आता काम चालू आहे. पाऊस तर बाहेर चालूच आहे, खूप पाऊस आहे आज. सकाळी जरा ऊन पडलेलं, परत आता पावसाने चालू केलेलं आहे.
कसं होतं आहे, सकाळी भाजी चपाती झाली की बऱ्यापैकी काम होतं आहे. मग दुपारचं फक्त भात आणि आमटी ते बनवायचं मागे असतं. तर मग वा साडेबारापर्यंत साडेबाराच्या नंतर मग चालू करते. तर मग ते होतं आहे, गरम गरम भात खायला मिळतो आणि आमटी. भाकरी काही थंड झालेली असते कधीतरी. मग दुपारची दुपारची भाकरी पण क सकाळी जर नाही करायला मिळाली तर मग भाकरी करते. असं काम चाललेलं असतं. तर आज सगळे गेले शाळेत, आज आहे सोमवार आणि सगळे गेले शाळेत. आता सर दुपारी जेवायला ना. नक्षत्राचं चार वाजता तिची शाळा सुटणार, चार वाजेपर्यंत ती घरात येते. तिकडे जी भांडी आहे ती तुम्हाला नाश्त्याची सकाळची डब्याला केलेलं चपाती भाजी चहा ही भांडी आहे तिकडे सुकायला ठेवलेत. आता ती काढायची, भांडी लावायची आणि आता जेवलेली परत तिथे ठेवायची. असं पावसाळ्यात ते बरं पडतंय, मागे तर काही ठेवू शकत नाही. मागे पाऊस आता भरपूर आहे त्यामुळं सुकत नाही काय, मागे सगळं ओलं झालेलं असतंय. त्यामुळे मग इथे खिडकीत पाऊस पण लागत नाही आणि मस्त असं काम होतंय. तर इथे माझं चालू आहे आता कांदा भाजायचा. कांदा चांगला भाजला की मग शिजवून घेतलेली शेंग आणि डाळ ती त्याच्यात ओतणार आहे. भांडी लावून घेते आता. आमटीचा इकडे कांदा भाजतोय तोपर्यंत, आणि जागा पण खाली केली ती. मसाल्याचा डबा घेतलाय सकाळी, कारण सारखा हात लागतोय आणि चिकट होतंय म्हणून मग मध्ये आधी थोडं धुवायला लागतंय. वाटे ती इकडे अशा एका ताटात काढून ठेवलीत साईडला आणि म्हणलं आज डबा धुवून टाकूया. ते आता सुकतोय चांगला तो. तर कांदा चांगला भाजला, लाल तिखट टाकते त्याच्यात. जास्त तिखट करणार नाही, मुगाची डाळ घातलेली आहे आणि वरण टाईप थोडंसं, म्हणजे वरण पण नाही म्हणता येणार त्याला, लाल तिखट घालणारच आहे फक्त ते कमी टाकणार आहे. आता कुकर तर झाला.
चांगली फोडणी बसलेली आहे मस्तपैकी. एकदम कुकरमधली गरम गरम डाळ होती ती ओतली ह्याच्यात. थोडंसं डबा धुवून पाणी ओतते ह्याच्यात. अशी झाली माझी आत्ताची दुपारची आमटी तयार. परत कुकरला झाकण लावून ठेवते, म्हणजे मग भात गरम राहतोय त्याच्यात. आता आमटीला उकळी येते चांगली, तोपर्यंत आता निवांत बसून टाकायचं. स- दुपारचे चार वाजलेत आणि चहा झाला आत्ता. सर गेले ऑफिसमध्ये आणि उद्याच्या डब्याची तयारी चालली आहे. फरसबी सोलायचं काम चाललेलं आहे दुपारचं. तर डब्याचे उद्या डब्याला काय करायचं आहे ते आजच ठरवायला लागते आणि मग ती भाजी तयार ठेवायला लागते, कारण सकाळ पावणे सातला तर ती फोडणी घालायला लागते गॅसवर, भाजी चालू करायला लागते काम, म्हणून मग आजच तयारी करून ठेवते त्याची. तर आता म्हटलं थोडा वेळ आहे तर ह्या शेंगा निवडून ठेवूया. तर निवांत बसले चार वाजताची कोचवरती आणि म्हटलं आता बसल्या बसल्या हे तरी काम करूया दुपारचं. परत सहा वाजली की मग तयारी करून फिरायला जायचं आणि मग उद्याच्या डब्याची तयारी. या आदल्या दिवशी तयारी करून ठेवली की मग उद्या बरं पडतं आहे. उठलं की फ्रेश झालं की भाजी बनवायची आणि चपाती, कारण सात वाजता तर डबा भरायला लागतो आहे. सर शाळेत जातात त्यावेळेस सरांना देते पहिला, आणि नक्षत्राची साडेसात पावणे आठपर्यंत डबा व्हायला पाहिजे असतो. दोन डबे एकदम दोघांचे तयार होत आहेत. नक्षत्राला सुट्टी असली की फक्त सरांना डबा भेटत नाही, कारण सरांसाठी वेगळं करत नाही. तर फरसबी आता पावसाळ्यात मिळते म्हणून मग फरसबी आणलेली आहे त्या शेंगा, आणि त्या पण महाग झालेल्या आहेत. साठ रुपयाला पाव होत्या, ह्या पाव किलो आहेत त्या साठ रुपयाच्या शेंगा आहेत ह्या एवढ्या.
आणि संध्याकाळचे वाजलेले आहेत सहा, तयार झालेली आहे ड्रेस घालून. आणि आता थोडंसं मी चालून येणार, एक तास बरोबर, जायचा अर्धा तास आणि यायचा अर्धा तास, असं संध्याकाळचं माझं ठरलेलं रुटीन की चालायला जायचं. तर मी आता जाऊन येते चालायला आणि मग आल्यानंतर संध्याकाळचं जेवण. असं आजचं पुरा डेली रुटीन माझं दाखवण्याचा प्रयत्न करते. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात. चालून आले, देवाजवळ दिवा लावून झाला, तुळशीजवळ लावला आणि आता थोडा वेळ बसले तुळशीच्या इथे अंगणात आमच्या दारात. संध्याकाळचे वाजलेले आहेत सात आणि देवाजवळ दिवा लावून झाला, आता तुळशीजवळ दिवा लावला आणि आता थोडा वेळ पाच मिनटं तुळशीच्या इथे अंगणात आमच्या झोपाळ्यावर बसून टाकणार आहे मी. चालून आले आणि फ्रेश होऊन दिवाबत्ती सगळं करून झालेलं आहे माझं आत्ता. संध्याकाळचं आहे सातचं टायमिंग आणि आता बसले मी, दिवा वगैरे लावला आणि निवांत आता झोपाळ्यात बसून टाकले. थोड्या वेळाने आता जेवणाची सुरुवात. असं आत्ताचं माझं आत्ताचं डेलीचं रुटीन. तर कसा वाटतो आहे व्हिडिओ बघा आणि लाईक शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि चला तर मग बाय बाय.